हॅलो, नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. तर आता आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. सकाळी सकाळी आंघोळ झाली, देवपूजा झाली. सकाळी सकाळी आमच्याकडे नळाला पाणी येतं. कपडे वगैरे सगळे काय आवरलेले आहे, सगळं काय आवरून झालं आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे साबुदाणा बटाट्याची चकली. तर चला, आज मी साबुदाणा बटाट्याची चकली बनवायला घेते आणि तुम्हाला पण दाखवते. रात्री ना अर्धा किलो साबुदाणा भिजत टाकलेला होता. छान भिजला आहे तो आणि मोकळा पण करून घेतलेला आहे तो. उकडून घेतलेले आहे मी 2.5 किलो. तर चला, आता आहे ना बटाटे आहे ना सोलून. तर माझे सर्व बटाटे सोलून झालेले आहे आता. तर हे बघा, या किसणीनं सर्व बटाटे मी किसून घेणार आहे. तर बघा, माझा पूर्ण बटाटा किसून झाला आहे. तर बघा, पूर्ण बटाटा किसून झाला आहे. आणि इकडे आहे ना एका पातेल्यात 1 ते 1.5 तांब्या पाणी ठेवलेले आहे साबुदाणा शिजून घेण्यासाठी. ते पाणी उकळलं आहे, याच्यात आता साबुदाणा टाकून मीठ मिरची टाकून आणि साबुदाणा शिजून घ्यायचा आहे. तर बघा, इथं पातेल्यात मी 1-1.5 तांब्या पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना 5-6 हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहे, त्या टाकते. 1-1.5 चमचा मीठ. आता हा भिजवलेला साबुदाणा आहे ना, हा पूर्ण याच्यामध्ये ना आपल्याला शिजून घ्यायचा आहे. चला, हा साबुदाणा आहे ना पूर्ण आपल्याला आहे ना याच्यामध्ये शिजून घ्यायचा आहे. बस. तर बघा, आपला साबुदाणा पूर्ण शिजून तयार झाला आहे. पूर्ण शिजलेला आहे साबुदाणा इथं आपला. आता आपण जे बटाटे किसून घेतले आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा आणि बटाटा आहे ना मिक्स करून पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. तर हे बघा, पूर्ण असं मिश्रण आहे ना हाताने मी मिक्स करून घेतलेलं आहे. याला आपल्याला आहे ना एकत्र मिश्रण करून झाल्यानंतर परत एकदा आहे ना याला वाफ देऊन घ्यायची आपल्याला.
तर एकदा परत पातेल्यात आहे ना वाफ देऊन घ्यायची आपल्याला. चला आता हे मिश्रण आहे ना परत याच पातेल्यात आपल्याला काढून एकदा वाफ देऊन घ्यायची आहे. तर हे पूर्ण एकत्र केलं आहे मी. आता याला गॅसवर ठेवून आहे ना पुन्हा आपल्याला आहे ना गरम पाणी टाकायचं आहे ग्लासभर आणि वाफ देऊन घ्यायची. तर याच्यात मी गरम पाणी केलेलं आहे ग्लासभर, ते पाणी टाकते. तर बघा इथं आपलं पीठ चांगलं वाफलेलं आहे, रेडी झालेलं आहे पूर्ण आपलं पीठ. चला आता आपली चकलीसाठी रेडी झालं आहे. आपण आता या चकल्या पाडून घेऊया. कर बंद.
मग जाऊ का थोडस?
बघू, फोटो काढायला लावले का?
बस.
गोल गोल काढ ना अशी.
केलं का बंद? तर चला अशा पद्धतीने मी सर्व काही चकल्या करून घेणार आहे. ए मला दाखवलं का तो?
हा.
बघू बोलताना.
लय लागू राहिलं ग.
तर चला, अशा पद्धतीने आपले सर्व काही चकले करून झाले. पीठ पण संपलेले आहे आपल्याला, थोडंच पीठ राहिलेलं आहे. ऊन पण खूप झालं आहे. चकले संपत आले. अजून मला स्वयंपाक करायचा आहे, थोडंसं राहिलेलं एवढं करून घेते आणि स्वयंपाक करते. तर चला, चकल्या करून झाल्यानंतर खूप भांड्यांचा पसारा होता, तो भांड्यांचा पसारा आवरून घेतला आहे. भांडे बिंडे घासून घेतले. आता करायचं आहे मला स्वयंपाक. तर स्वयंपाकात माझी चालली डाळ खिचडा करायची तयारी. तर इथं मी पूर्वतयारी करून घेतलेली, डाळ तांदूळ पण घेतलेले. तर चला, मी आता आहे ना स्वयंपाक करून घेते. खूप वेळ झालेला आहे आणि जेवण करून घेते, मग भेटते तुम्हाला. तर चला, आता 5:15 झाले. सकाळी स्वयंपाक झाला, जेवण झालं, सर्व भांड्यांचा पसारा आवरला, त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर एक ब्लाऊज शिवलं. तर आता 5:15 वाजले. तर आपल्या चकल्या कशा वाळल्या ते बघूया आपण. चला बाहेर. माझे कपडे काढायचे पडलेले. बापरे, इथं पण सावली आली खाली. सकाळी इथं वट्ट्यावर ठेवलेल्या होत्या, पण इथं सावली आली म्हणून मी दुपारी पाहिलं ना, मग इथून या वाट्यावरून मी इकडे या साईडला घेतल्या मी. तिथं पण सावली आली, पण वाळलेल्या दिसते. चला आता कशा वाळल्या ते बघ. छान वाळल्या चकल्या, मस्त झालंय. तरी पण अजून उद्याचे दिवस त्याचं त्याला ऊन द्यावंच लागणार आहे. थोडंसं ओलसट आहे. अशा पद्धतीने मी चकले केलेले आहे. अजून उद्याचे दिवस ऊन द्यावं लागेल. आणि आजपासून आपली सुरुवात झाली वाळवणीच्या, तर उद्यापासून मी वेगवेगळं काय काय बनवते तुम्ही बघतच राहा. ते चकलेला अजून उद्याच्या दिवस आपल्याला ऊन द्यावं लागणार आहे. आणि वातावरण पण चेंज झालेले, दमट वातावरण झालेले. तर चला, आता या चकले ना सगळे काही मी ना भरून घेते, कारण वातावरण चेंज झालेले. सगळ्या चकल्या भरून घेते आणि बाकीचे कामं घरातले आवरून घेते. आता जवळजवळ 5:30 वाजले. मी बोलणार नाही, तू फक्त दाखव बरं का.
सगळ्या का?
सगळ्या नाही, थोडंफार एक दोन.